शिवजयंती उत्सव तुम्ही खूप साजरा चांगला केला तुम्ही म्हणताय, ते वास्तव आहे, अवास्तव असायचं काही कारण नाही. आणि काही नाही, आम्ही आम्ही वास्तव स्वीकारतो ना.
नाही, आपण सर्वांनी साहेब, तुम्ही पण आपण सर्वांनी साजरा केला.
तिथे आपण जो शिवनेरीच्या खालच्या पुतळ्याजवळचा परिसर स्वच्छ केला, तिथे आपला माणूस शिवनेरीचा शिलेदार मोठी पाटी लावली, खूप चांगलं आहे. शिवनेरी किल्ल्यावर मान्यवरांची भाषणं झाली, अतुल शेठचंही भाषण झालं, थोडंसं किरकोळ चिडचिड झाली, अशा त्यांना भाषणाची संधी नाही मिळाली.
नाही, तसं पाहिलं तर भाषणाची संधी कुणालाच नाही मिळाली पाहिजे. उत्सव समितीचा अध्यक्ष इथून मग पाच वर्षामध्ये अतुल बेनकेंनी आपल्याला कधी संधी दिली नाही. आणि यावेळेला कारण नसताना ते मराठा सेवा संघाने जे काय पद्धत पाडली, तर मी त्यांना त्याविषयी बोललो की जे आपलं ठरलंय ना पहिल्यापासून, जे ठरलंय तसंच वागा ना. लक्षात का? शेवटी अतुल बेनकेंना सुद्धा शोधायचं असेल, त्यांचे काय प्रश्न आहेत त्यांनी शरदाच्या कानावर घालावे, असे त्यांचे काय प्रश्न असतील शरद सर्वांच्या कानावर घालावे. आपण एकत्रच आहेत ना सगळे. शिवजयंतीला कशाला राजकीय बेड्या पाहिजेत? राष्ट्रवादी बोलले पाहिजे का, भाजप बोलले पाहिजे का, काँग्रेस बोलले पाहिजे का, रासपा बोलले पाहिजे का? असं नाही. नाही, ते शिवजयंती, शिवजयंतीचा डेकोरम, शिवरायांचा जो डेकोरम आहे तो स्टँडर्ड असला पाहिजे. स्टँडर्ड म्हणजे काय? मागच्या पाच वर्षामध्ये ते बोलले आमच्या सगळ्यांच्या वतीने, तर आम्ही यस केलं. आमचे आमदार बोलतायत, आम्ही बोलतो.
असं बदल कसा आला अचानक?
आता त्याची माहिती मी घेतलेली, विचारलेली आहे, पण त्यांनी सुद्धा माफी मागितलेली, म्हटले की चूक झाली आमची यावेळी. हे होता कामा नये ना. हा, जर अमोल कोल्हे साहेब असले असते तर मी त्यांना म्हटलो असतो. आता मागच्या वेळेस तसं ते असताना त्यांना बोलायला नाही दिलं एकदा, पण माझी मी जर आमदार असतो तर मी त्यांना बोलायला दिलं असतं. तर माझी एक पद्धत आहे कामाची, तुम्ही त्या खुर्चीचा सन्मान बाळगला पाहिजे, मग कोणी असू द्या.
शिवनेरी किल्ल्यावर राज्यभरातून लोक येतात, शिवभक्त. त्या ठिकाणी रस्त्याच्या साईडलाच गाड्या पार्किंग केल्या जातात. परंतु त्या पार्किंगच्या नावाखाली देवस्थान ट्रस्ट कडून, शिवाय देवस्थान ट्रस्ट, पन्नास रुपये पार्किंगच्या नावाखाली आकारले जातात आणि त्याबाबत शिवभक्त सोशल मीडियामध्ये बाहेर खूप नाराजी व्यक्त करतात.
आपण पारदर्शकता आणू. काय नाही, माझ्या पाच वर्ष गॅप पडला, त्यांना काय काय सवयी मागच्या पाच वर्षामध्ये लागल्या, चांगल्या वाईट, चांगल्या वाईट सवय मी शोधून काढेल. तुम्ही माझे हात पाय नाक डोळे आहात तुम्ही सर्व. तुम्ही जे सांगणार ते माझ्या मनामध्ये आता शंभर टक्के आलं. पुढच्या वेळा मी नियोजन लावणार, शिवाय ट्रस्टची मिटिंग पहिली घेणार, तिथं कसलं हा या लाईनच्या पुढे कोणी यायचं नाही आणि एकही गाडी लावायची नाही. मग ती पेबल असो किंवा नॉन पेबल असो, एकही गाडी तिथे थांबणार नाही. म्हणजे पैसे घ्यायचा विषय येत नाही. आपण म्हटलं झेंड्याचा विषय स्वतः लक्ष घालणार. आपण जे जे सूचना करणार, शेवटी आपण सर्व शिवभक्त आहात, जे सांगाल त्याचा शंभर टक्के आम्ही नोटेड करतोय, नोंद घेतोय आणि त्याच्यावर विचार करून आम्ही त्याच्यामध्ये बदल करतोय.
तुम्हाला फार सरळ आणि स्वच्छ काम करण्याची सवय आहे, ती चांगली गोष्ट आहे. तुम्ही मगाशी जो कालव्यांचा विषय घेतला, तर तालुक्यामध्ये जे चाऱ्या पोटचाऱ्या आहेत त्यांचे अक्षरशः बारा वाजलेले आहेत. अनेक ठिकाणी चाऱ्या काढल्या, त्या झाडं उगवली, काही ठिकाणी चाऱ्या लोकांनी काढल्यात, त्या ॲक्वार केल्यात. आता धरणातलं पाणी कमी होणार, त्यातली लोक माती काढणार, त्याची चोरी होणार, पुन्हा त्याचा इश्यू होणार. तुम्ही सुरुवातीलाच काही धोरण आखणार आहे का?
आता हे सगळं धोरण उन्हाळ्यापासून आपल्याला दाखवावं लागेल. आता पाणी डॅममध्ये भरपूर आहे, पाण्याचं सोडण्याचं नियोजन आपल्याला परफेक्ट करावं लागेल. पाणी वाया कसं जाणार नाही हे पाहावं लागेल. पाणी आपण वापरतोय, आपला हक्क जर आमध्ये ठेवायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी आपली रिकव्हरी दाखवावं लागेल. माझं पहिलं हे नेशन आहे की आपण आता या पाण्याला कसं सामोरं जातोय आणि त्याच्यात लागले जाताच मी धोरण केलं. मी त्याविषयी पण बोललो. माझ्या मिनिट्स तिथं आत्ता पण तुम्हाला मी दाखवतो वाचायला. त्या मिनिट्समध्ये मी स्पष्ट म्हटलेलं आहे, दोनच गोष्टी पहिल्यांदा करावं शासनाने. एक की आम्हाला जेवढा मेंटेनन्सला पैसा लागतो तो पहिला तातडीने द्यायला पाहिजे, म्हणजे पाण्याला पाण्याचं नुकसान होणार नाही. आम्ही पाणी चोरत नाही पण आमचं नुकसान होतंय तर आम्हाला पण त्रास आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला सगळ्या प्रमुख धरणातला आम्हाला गाळ ह्या उन्हाळ्यामध्ये काढून द्यायला तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. आज धरणाच्या निर्मितीपासून एकदाही सिंगल बादलीचा पण गाळ काढला ना बाहेर. आणि मातीचा विषय काय राहिला साहेब, माझा पहिल्यापासून मी ऑन रेकॉर्ड सुद्धा बोलतो, धाडसाने बोलतो, मला ही माती बाहेर काढण्याची मला काही अडचण वाटत नाही. चोरी म्हणण्यापेक्षा जर ते समजा कोणी वापरत येत असेल पॉलिसी, मी म्हणतो काय सगळंच काय भारत पॉलिसीवर चालत नाही, सगळंच काय आपण कायद्याने चालत नाही.
पॉलिसी धोरण ठरलं.
कायद्याने चालायचं गेलं तर एकही माणूस रस्त्यावर पण नीट चालणार नाही. पण आमचं असं म्हणणं आहे, ज्या गोष्टी आपल्याला करायला जर आपण लोकांना सांगितलं की सर्वांनी आपापले अवजार घेऊन धरणात उतरा आणि सगळा गाळ एकदा काढून टाका, मदत नाही होणार. जाऊ द्या तो गाळ, जी माती काय त्यात काय वाळू असेल, जाऊ द्या एकदा सगळे बाहेर खटखटीत करून टाकणार एकदा धरण. तुम्हाला मी सांगतो कमीत कमी दीड टीएमसी पाणी वाढ येईल, दीड टीएमसी पाणी वाढेल. बघा, माझ्यासारखा माणूस लवचिक धोरणावर बोलणार नाही. कधी कधी बोट सुद्धा वाकडं करावं लागतं कायद्याला, कधी कधी मोड सुद्धा करावं लागतं. का तर जनहिताचा फायदा, वाढलेलं तापमान, होणारा बाष्पीभवन, त्याला काय उत्तर आहे आपल्याकडे? त्यामुळे या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही भविष्यामध्ये कलेक्टरशिप आणणार आहोत की तुम्ही आम्हाला कायदा तुमचा तुम्ही तयार करा, त्याची काय पॉलिसी चालवा. आम्ही आम्हाला इथे आम्ही आवाहन करू शेतकऱ्यांना, ज्याला झेपल तसाच प्रत्येक गाळ काढा आणि उचलून बाहेर फेकून द्या धरणाच्या. काय अवस्था आहे धरणाच्या. तुम्ही तिकडे कधी गेला ना, नेतवडगावचे धरण आहे ना, अहो ते या लेवलला पाणी आहे, वरती फक्त नुसता पाण्याचा थर आहे, अख्खा गाळ आहे अख्खा, म्हणजे इथपर्यंत गाळ आहे, म्हणजे जवळ सात फूट आठ फूट गाळच आहे. मग मला सांगा, ते पाण्याची लेवल नुसती तुमची फक्त सप्लाय करण्यासाठी, त्याच्यामध्ये पाणीच नाहीये नेतवडच्या धरणामध्ये. किती दुर्वस्था आहे आपल्या सर्वांची.
आपल्या ज्या चाऱ्या वगैरे आहेत ना, त्या अनेक ठिकाणी गाडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये झाडं उगवलेली आहेत.
त्याच्यावर आता उपाययोजना आपण करतो ह्या उन्हाळ्यापासून. मी मग तेच म्हटलं, हा जो पार्ट आहे आता हा सगळा उन्हाळ्याचा पार्ट आहे. उन्हाळ्यामध्ये झोपायचं नाही, एवढं एकच काम करायचं. ज्या वेळेला आपण काय करतो, नेमके असं झालं मागच्या पाच वर्षामध्ये की त्याच्या अगोदरच्या पाच वर्षामध्ये मला एवढं सगळ्या बाजूने वेगवेगळे काम होते, तर मला जे फोकस करायचं ते करताना मला चाऱ्याकडे लक्ष देता नाही आलं, हे प्रामाणिकपणे सांगतो. पण आता तुम्ही म्हणता ती गोष्ट खरी आहे की चाऱ्याच्या दुरुस्त्या आणि चाऱ्या ज्या काढल्या गेल्या त्या ओपन केल्या पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ज्या संपूर्ण प्रवाहाखाली असलेल्या पाटामध्ये जी झाडं उगवली, ते सगळे बाहेर काढले पाहिजे आणि दुरवस्था आहे सगळी, ती दुरुस्त करून घेतली पाहिजे. त्यासाठीच आपण आता एवढा मोठा निधी मागितलेला आहे. शंभर टक्के त्याच्यावर आपण काम करू.
शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न, तालुक्यामध्ये पाच धरणं आहेत, या पाचही धरणाचं संरक्षण राम भरोसे आहे. लोक असतात, एखाद्या धरणावर एखादी सेवानिवृत्त झाली महिला असते, सेवानिवृत्त झालं वॉचमन असतो, अचानक कोणी आलं, काही दुर्घटना घडली तर कोण संरक्षण करणार ही गंभीर बाब आहे. जलसंपदा विभागाला असं विचारलं तर ते म्हणतात आमच्याकडे स्टाफ कमी आहे.
आता तुम्ही एक चांगला मुद्दा काढलाय. काल सुद्धा बघा गोळेगावला एक चांगला तरुण गेला पॉयजन हातामध्ये, शोधायला दोन दिवस लागले. आणि मग जो काय प्रवाह आपण स्पीडने चाललेला असतो तो आपल्याला अचानक थांबवावा लागतो, ब्रेक करावा लागतो, मग पुन्हा तो रिव्हर्स बॅक करावा लागतो, त्याच्यामध्ये पुन्हा आपले तीन दिवस वाया जातात, नुकसान सुद्धा होतं. ही वस्तू जी खरी आहे. आपण जी बैठक पुढच्या उन्हाळ्यामध्ये घेऊ त्याच्यामध्ये या सगळ्या बाजू धरणाला जिथे जिथे असे पॉईंट आहे का जिथे लोक सहज धरणावर जातील तिथं ते सुरक्षित करायला लावू, बोर्ड लावायला लावू की कोणीही पाण्यामध्ये उतरायचं नाही, कोणाला पोहायला या ठिकाणी परवानगी नाही. अशा सगळ्या बाबतीतल्या पाट्या, बोर्ड, काही ठिकाणी कंपाऊंड्स, जाळ्या, तार खुपणं यासाठी आपण शंभर टक्के त्या ठिकाणी आपण उपाययोजना राबवू.